ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हसणे येथे टस्कर हत्तीचा धुमाकूळ, बंदोबस्त करण्याची वन अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. राधानगरी तालुक्यातील हसणेपैकी तांबेवाडी येथे टस्कर हत्तीने धुमाकूळ घातला असून त्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी हसणे ग्रामस्थांनी दाजीपूर येथील वन्यजीव अधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे केली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की गेली 15 दिवस टस्कर हत्ती चंदगड मार्गे दाजीपूर जंगलामध्ये आला असून तो हसणे गावातील देवराईमध्ये ठाण मांडून असल्याने हसणे गावातील शेतकऱ्यांची केळी, बांबू, फणस, भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. तसेच गांगोबा मंदिराचा वर्धापन दिन दिनांक 24 ते 26 मे रोजी होणार होता, त्यासाठी चाकरमणी आले होते, परंतु टस्कर हत्तीने धुमाकूळ घालत असल्याने त्या भीतीपोटी ग्रामस्थांना गांगोबा मंदिराचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम रद्द करावा लागला. ग्रामस्थांनी आज दाजीपूर येथील वन अधिकाऱ्यांना शिष्टमंडळामार्फत जाऊन हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी हसणे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.